नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मॅगी चिकन बनवतोय, पण मॅगी क्रिस्पी चिकन बनवतोय आपण. छानपैकी फ्राय करणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी बोनलेस चिकन घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकले आणि याच्यात पेस्टमध्ये आलं, लसूण आणि ओली मिरची टाकली आहे. ओली मिरची थोडीच टाका, मुलं खाणार त्याच्यामुळे. आणि इथे बघा एक अंड फोडून घेतले मी. आणि त्यानंतर मॅगी, मॅगी कोणाला नाही आवडत, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची मॅगी. मॅगीला असं थोडंसं तोडून घेतले मी, असं बारीक करून. आणि त्यानंतर आपण त्याच्यात टाकला तो मॅगी मसालासुद्धा, कारण चवीसाठी असा तो मिक्स करून घेतला आहे. हे आपण मॅगी लावणार आहोत ते कोटिंगसाठी वापरणार आहोत. मग त्याचं असं व्यवस्थित मिश्रण तयार करून मी घेतलं. आणि ते चिकन पण आपण मॅरिनेटसाठी ठेवून दिलं आहे तसंच. तर आता बघा आपण लाल मिरची पावडर, नुसता हिरवी मिरची पावडर म्हणतो ना, ती टाकली आहे. आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे मी, गरम मसाल्याची पावडर टाकली आहे थोडीशी इथे. आणि छान मिक्स करून घेतले मी असं. त्यानंतर आता आपण ह्याला ना कोटिंग करूया. आणि हे जर तुम्ही बनवलात ना तर मुलं खूप आवडीने खातील. इत-, एकतर मॅगी त्यांना आवडते आणि इतकं क्रिस्पी बनतं की माझ्या मुलांनी जरा पण शिल्लक ठेवलं नाही. तर इथे बघा मी असं व्यवस्थित अंड फेटून घेतलं हे. आता हा हे घेतलं आपण कॉर्नफ्लॉवर प्लेटमध्ये. तर कॉर्नफ्लॉवरमध्ये मी व्यवस्थित असं कोट करून घेतलं पहिलं. दुसरं आपण अंड्यात कोट केलं आणि अंड्यानंतर आपण तिसरं कोटिंग केले ते मॅगीमध्ये केले. तसे तीन प्लेट घेऊन बसायच्या आपण. आणि सगळे जेवढे आपले चिकनचे पीस आहेत ना तर ते व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे पहिले एका प्लेटमध्ये, असं छान चिटकतं अंड लावल्यानंतर. आणि मी सगळे जेवढे पीस आहेत ना तेवढे व्यवस्थित असे कोट करून घेतले. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा असे सगळे कोट करून घ्यायचे व्यवस्थित. आणि, अ, काय बोलू मी चवीबद्दल तर काय बोलूच शकत नाही. चव तर अफलातून आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ह्याची चव आवडणार आहे. तर पॅनमध्ये बघा मी तेल गरम करून घेतलं आहे आणि गॅस एकदम बारीक केला आहे, कारण आपल्याला आतलं चिकन शिजलं पाहिजे मॅगीच्या आतमध्ये जे आहे ते, त्याच्यामुळे नाहीतर मग मॅगीवरून काळी होईल आणि चिकन कच्चं राहील. त्यामुळे, अ, तेल जे आहे ते गरम करून गॅस मंद करायचा आणि छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत चिकन पण व्हायला पाहिजे, मॅगी पण व्हायला पाहिजे. आणि असा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला मस्तपैकी फ्राय करायचं असं तेलामध्ये.
पॅन घेतलात नाही असं भरपूरच तेल घ्या, म्हणजे व्यवस्थित ते चिकन आहे आतमध्ये ते शिजेल. आणि चिकन छान शिजलेलं आणि चवीला पण खूपच अफलातून टेस्टी झालेलं. तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करा आणि मुलांना नक्की द्या. बघा मुलं स्वतःच सांगतील की किती छान लागतं ते. तुम्ही पण खाऊन बघा, एवढं टेस्टी हे चिकन बनलेलं. तर इथे असं आपलं मॅगी क्रिस्पी चिकन बघा तयार झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया त्याला. वरून कोथिंबीर वगैरे टाकलात तरी चालेल, नुसतं खायला दिलं तरी खाणार आहेत मुलं, आणि जेवणाबरोबर दिलात तरी चालेल. पण जेवणापेक्षा पण नुसतंच खाल्लं माझ्या मुलांनी, फ्राय करता करता असं संपवलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे. हे बघा, आता इथे मी असं प्लेटमध्ये घेतलं आहे सगळं काढून. झालं आपलं इथे तयार झालेलं आहे क्रिस्पी चिकन. धन्यवाद.